कोळी समाजाला टोकरे कोळी जमातीचे सर्टिफिकेट देण्यात शासन चालढकलपणा करीत असून आता ते खपवून घेतले जाणार नाही. लवकर न्याय न मिळाल्यास मुख्यमंत्री साहेबांना आम्ही यापुढे बांगड्यांचा आहेर देऊ, असा इशारा भारत राष्ट्र समितीच्या जळगाव जिल्हा महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख सौ कोमलताई पाटील यांनी दिला आहे. आदिवासी कोळी जमातीच्या व्यक्तींना टोकरे कोळी जमातीचे दाखले मिळावेत यासाठी पंधरा जुलै रोजी अमळनेर प्रांत कार्यालयावर भव्य बिऱ्हाड मोर्चा व ठिय्या आंदोलन मोर्चा काढण्यात आला. त्याप्रसंगी कोळी समाज बांधवांशी चर्चा करताना त्या बोलत होत्या. मुख्यमंत्र्यांनी दोन वेळा बैठक लावली, मात्र काही मंत्र्यांच्या दबावाखाली ती रद्द करण्यात आली आहे. आता ती बैठक लवकर लावावी व समाजाला न्याय द्यावा, अन्यथा बी आर एस महिला संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा छेडण्यात येईल व मुख्यमंत्री महोदयांना बांगड्यांचा आहेर देऊ असा इशारा दिला आहे. यावेळी कोळी समाजाचे कार्यकर्ते जगन्नाथ बापू बाविस्कर, मधुकर सोनवणे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते विशाल संख्येने उपस्थित होते. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
टो- टोकरे कुळ करता आप- टोकरे कोळी करता आपण जो मोर्चा घेऊन आलेलो आहे, बापूंनी आज समाजाकरता जो लढा, हा तिसरा वेळेस मोर्चा आहे. तिसरा वेळेस मोर्चा असून प्रशासक झोपलेला आहे आणि बापूंनी सांगितलं की पंचवीस मंत्र्यांचा हात आहे. पंचवीस मंत्र्यांना आम बाप म- मी म्हणते आ- आमचेही आमदार आहेत, यांना जेंट्स लोकांची गरज नाही. आम्ही लेडीज त्यांना आता कोणता धडा शिकवू? जसं ताईंनी सांगितलं की अ, अ, बांगड्यांचा आणि साडीचा साडीचोळीचा आहेर घेऊन आम्ही मुख्यमंत्र्यांना देऊ. मुख्यमंत्र्यांची ती सुद्धा लायकी उरलेली नाही आहे. जर उरलेली असती, अ, मुख्यमंत्री अ, शिंदेंनी जे अ, म्हटलेलं आहे की दोन वेळेस मिटिंग लावूनही रद्द केलेली आहे. तिसऱ्या वेळेस जर मिटिंगचं आयोजन लवकरात लवकर केलं नाही तर ताईंसोबत मी बी आर एस पक्ष पूर्ण धाडसीने महिला मार्ग वर्ग त्यांच्यासोबत घेऊन जाईल आणि लवकरच मुख्यमंत्र्यांना आम्ही साडीचोळीचा आहेर आम्ही स्वतः दोघं बहिणी मिळून त्यांना चढवू.
जय वाल्मिकी.
आणि वाल्मिक ऋषीं ऋषींसाठी आज आज जो वेळ त्यांनी आणलेला आहे आणि आमच्या नेत्यांना जे रडवलेलं आहे बापूसाहेबांना, ते आमच्या महिलांकरता खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. पण बापूंचा एक एक अश्रू आम्ही मुख्यमंत्र्यांचा वसुली केल्याशिवाय सोडणार नाहीत.
कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
Loknayak news.